देवळी पुलगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार राजेश बकाने यांनी सर्वसामान्य जनतेच्या समस्यांना न्याय देण्याचे जे वचन दिले होते ते आज पूर्ण होताना दिसत आहे. त्यांच्या मतदारसंघातील अनेक ग्रामीण भागात मोबाईल नेटवर्कचा अभाव असल्याने शैक्षणिक आणि शासकीय कामामध्ये मोठे अडथळे निर्माण होत आहेत. त्यामुळे आमदार राजेश बकाने यांनी जिल्हाधिकारी वर्धा यांच्याकडे निवेदन देत तातडीने त्या ठिकाणी मोबाईल टॉवर बसवण्याची मागणी केली. याचा आज अधिक आढावा घेतला आमचे प्रतिनिधी निलेश यांनी, पाहूया.
देवळी पुलगाव मतदारसंघाचे कर्तव्यदक्ष आमदार राजेशजी बकाने साहेब, ज्यांनी मतदानापूर्वीच सर्वसामान्यांना जे एक वचन दिलं होतं की त्यांच्या प्रत्येक समस्येला दाद देणार आहे, त्यातच आज सर्वसामान्याची महत्त्वाची एक समस्या होती की मोबाईलचं कव्हरेज. अनेक ग्रामीण भागामध्ये मोबाईल कव्हरेज नसल्यामुळे शैक्षणिकदृष्ट्या त्यांना अडथळे येत आहेत, सर्व शासकीय कामांना अडथळे येत आहेत. साहेब, आज या ठिकाणी आपण निवेदन घेऊन आले आहात, काय सांगाल?
मला निवडणूक काळामध्ये एकुर्ली गावातील लोकांनी निवेदन दिलं होतं की या ठिकाणी मोबाईलचं टॉवर नाही आहे, या ठिकाणी मोबाईलची रेंज नाही आहे, कुठलेही शासकीय कामं एकुर्ली असेल, जवळगाव असेल, आस्था असेल, या ठिकाणी होत नाही. त्यामुळे मी निवडून आल्यानंतर कलेक्टर साहेबांना निवेदन दिलं होतं की या ठिकाणी कुठल्या तरी टॉवर कंपनीशी बोलून त्या ठिकाणी टॉवर लावण्यात यावं आणि शासकीय कामामध्ये जो अडथळा निर्माण होतो आहे, जे आजकाल सगळा मोबाईलचा जमाना आहे, रेंजचा जमाना आहे, त्या ठिकाणी रेंज नसल्यामुळे शासकीय कामामध्ये मोठ्या प्रमाणात अडथळा निर्माण होतो. तर या संदर्भात तुम्ही त्या ठिकाणी टॉवर लावून बी एस एन एल असेल, वोडाफोन असेल, जिओ असेल, कुठल्याही कंपनीचं टॉवर जर लावलं तर त्या ठिकाणी मोबाईलची रेंज येईल आणि शासकीय कामामध्ये अडथळा निर्माण होणार नाही. या संदर्भामध्ये याच्या अगोदर निवेदन दिलं होतं आणि त्याच्यावर कारवाईसुद्धा चालू आहे असं कलेक्टरांनी सांगितलं.
नक्कीच सर्वसामान्याच्या प्रत्येक गोष्टीला, ते छोटी असो अथवा मोठी, त्याला न्याय देण्यासाठी आमदार राजेशजी बकाने हे सात सातत्याने मतदारसंघात तत्पर असतात. Star Maharashtra news, Nilesh Pinjarkar, Wardha.